लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी पोलिसांचा नागरिकांना कडा इशारा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल उद्या दिनांक 4 जून मंगळवारी असून आचारसंहिता दिनांक 6 जून गुरुवारपर्यंत लागू आहे. या दरम्यान अशांतता, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कुठलेही कार्य करण्यात येऊ नये, असे आवाहन बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक तालुक्यातील पोलिसांकडून करण्यात आले आहे. या संदर्भात देऊळगाव राजाचे ठाणेदार संतोष महल्ले यांनी एक पत्र जारी केले आहे. त्यामध्ये म्हटले आहे की निकाल घोषित झाल्यावरही कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner अशी कुठलीही बाब सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणत्याही ॲप्लिकेशनद्वारे कुणीही प्रसारित करू नये. कुणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नयेत. डीजे वाजवू नये. विनापरवाना मिरवणूक काढू नयेत. व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिन यांनी ओन्ली ॲडमिन असे सेटिंग करावे, अन्यथा एखाद्या सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्यावर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला सुद्धा जबाबदार धरून कारवाई करण्यात येईल, असे निक्षून सांगण्यात आले आहे.